इंदिरानगर पाथर्डी शिवारासह प्रभाग क्रमांक 31मध्ये मागील 6 महिन्यांपासून विस्कळीत झालेल्या पाणीपुरवठ्यामुळे नागरिकांना अक्षरशः टँकरद्वारे पाणी विकत घेण्याची वेळ आली आहे. यावेळी संतप्त नागरिकांनी तसेच भाजपाच्या प्रभागातील लोकप्रतिनिधींनी नागरिकांसमवेत सिडकोच्या विभागीय कार्यालयावर शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत हंडा मोर्चा आंदोलन केले होते. या आंदोलनाची दखल घेत बुधवारी पाणीपुरवठा अधिकाऱ्यांकडून प्रभागातील जलकुंभांची पाहणी करण्यात आली. यावेळी प्रभागातील भाजपाचे बाळकृष्ण शिरसाट यांच्यासह पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता विशाल गरुड, उपअभियंता हेमंत पठे यांच्यासह पाणीपुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी प्रभागातील 4 ते 5 जलकुंभांची पाहणी केली. यावेळी जलकुंभ किती क्षमतेने भरले जातात, जलकुंभांना कोणत्या ठिकाणी फ्लोमीटरची गरज आहे का, प्रभागात कोणत्या वेळी कशा पद्धतीने किती पाणी सोडायचे याबाबतचे नियोजन पाहणी केल्यानंतर अधिकाऱ्यांकडून केले जात आहे. यामुळे प्रभाग 31मध्ये येत्या 4 ते 5 दिवसात नागरिकांच्या घराघरांमध्ये मुबलक पाणीपुरवठा होणार असल्याचे नुकतेच उपअभियंता हेमंत पठे यांनी सांगितले आहे. पाण्याच्या नियोजनासाठी वॉलमन तसेच दुरुस्तीचे कामे करणाऱ्या कर्मचारी व ठेकेदारांशी बैठक घेऊन योग्य त्या सूचना देऊन लवकरच पाणीपुरवठा सुरळीत होणार असल्याचे पठे यांनी सांगितले आहे.
प्रभाग क्रमांक 31मध्ये आज नाशिक नवीन नाशिकच्या विभागीय अधिकारी बैरागी मॅडम तसेच पाणी पुरवठ्याचे सर्व अधिकारी यांनी पाणी पुरवठ्यासंदर्भात जे आपण मागच्या शुक्रवारी मोठं आंदोलन केलं होतं त्याला कुठंतरी आज वाचा फुटते म्हणून त्यांनी आज एक पाहणी दौरा, टाक्या किती क्षमतेनं भरताय म्हणून त्यांनी आज एक पाहणी दौरा आपल्या प्रभागामध्ये केलेला होता. आज गामणे मळ्यामध्ये त्यांनी टाकी बघून आज इथे मेट्रो झोनच्या समोरच्या टाकीपाशी आलेलो आहेत. गेल्या 12 वर्षापासून ही टाकी भरत नाही, का भरत नाही, कुठल्या कारणाने भरत नाही, त्याच्यावरती ते चांगला अभ्यास करून ही टाकी आणि प्रभाग 31मध्ये लोकांना कसं पाणी देता येईल याचा ते जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. आज त्यांनी आश्वासन दिले की सोमवारपर्यंत आम्ही 31मध्ये जास्तीत जास्त पाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर असं झालं नाही तर आम्ही सर्व भाजपचे पदाधिकारी, सर्व नागरिक मिळून मोठं परत जन आंदोलन करू. आमचं 31मध्ये गेल्या 7 वर्षापासून सुरळीत जो पाणी पुरवठा चालू होता तो का आणि कसा आणि कुठे बंद झाला हे बघणार आहोत. आणि जे गेलेलं पाणी आहे ते आम्ही परत आणून 31मधल्या नागरिकांचा पाणीचा प्रश्न आम्ही सगळे मिळून सोडू.
गेल्या 4 तारखेला सिडको विभागीय कार्यालयावरती प्रभाग क्रमांक 31च्या माध्यमामधून भाजप सर्व माजी नगरसेवक असतील, सर्व पदाधिकारी असेल, यांच्या नेतृत्वामध्ये जे आंदोलन केलं गेलं, त्याच माध्यमातून आत्ता महानगरपालिकेचे विभागीय आयुक्त मॅडम असतील, पाणी पुरवठ्याचे पटेसाहेब असतील, करूट साहेब असतील, यांनी पाहणी दौरा लावलेला होता. त्यांनी प्रत्यक्षात येऊन सर्व प्रभाग क्रमांक 31मधल्या सर्व टाक्यांची पाहणी केली आणि त्या प्रत्यक्षात तिथं किती पाणी येतं याचं देखील त्यांनी अहवाल घेतलेला आहे. तसेच मॅट्रो झोनच्या समोरची टाकी जवळपास त्या टाकीला होऊन 12 वर्ष पूर्ण झालेले आहे, पण त्या टाकीमध्ये आजही त्या टाकीत पाणी येत नाही. त्याच्यावरती देखील ते लवकरात लवकर निर्णय घेणार आहे. आणि त्यांनी सर्वांसमोरच आज सांगितलं की एक 2-3 दिवसामध्ये म्हणजे साधारणपणे सोमवारपर्यंत प्रभाग क्रमांक 31चा पाणी प्रश्न 100% सोडवून देऊ असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. जर सोमवारपर्यंत आमच्या प्रभाग क्रमांक 31चा पाण्याचा प्रश्न जर सुटला नाही तर सोमवारनंतर येणाऱ्या काळामध्ये मोठं आंदोलन, जन आंदोलन हे फिल्टर प्लॅन्टवरतीच होईल आणि आम्ही नाशिक शहराचा पाणी पुरवठा थांबवल्याशिवाय राहणार नाही. निश्चित आम्ही सर्वच माजी नगरसेवक असतील, भाजपचे सर्व पदाधिकारी असतील, यांनी सर्वांनीच आज अधिकाऱ्यांना विनंती केली की कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रभाग क्रमांक 31चा पाणी प्रश्न सोडवा आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की सोमवारपर्यंत 100% प्रभाग क्रमांक 31चा पाणी प्रश्न सोडवणार. धन्यवाद.
आम्हाला साई रेसिडेंटमध्ये पाणी अजिबात नाही आहे. रोज आम्ही बाहेरून पाणी आणतो. आम्ही आजारी माणसं आहे. माझं डायलेशन चालू आहे, बायपास झालेलं आहे, बरंच आजार आहे, किडनीचा आजार आहे, बरंच आहे. आम्हाला बाहेरून पाणी आणावं लागतं. कृपा करून आम्हाला लवकरात लवकर साई रेसिडेंटला पाणी द्यावं.
आज प्रभाग नंबर 31चा पाण्याचा प्रश्न, आज प्रभाग नंबर 31 मध्ये पाण्याचा ज्वलंत प्रश्न असून मध्ये एक 8 दिवसापूर्वी सिडको ऑफिसमध्ये बाळाभाऊ सिरसाट आणि भारतीय जनता पार्टी राम बडगुजर असतील किंवा आमचे सगळे माजी नगरसेवक असतील आणि प्रचंड जनसमुदायाने तिथे आंदोलन केलं, हंडा मोर्चा आयोजित केला होता आणि तो यशस्वीपणे पण झाला. त्याचं फलित म्हणून आज पाणी विभागाचे पदाधिकारी हे प्रभाग नंबर 31 मध्ये पाहणी करण्यासाठी आलेले आहेत आणि हा ज्वलंत प्रश्न त्यांनी कबूल केल्याप्रमाणे लवकरात लवकर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन दिलेलं आहे. पण या व्यतिरिक्त प्रभाग नंबर 31 हा दिवसेंदिवस डेव्हलप होणारा एरिया आहे. महानगरपालिका डेव्हलप होताना डेव्हलपमेंट चार्जेस घेते, पण डेव्हलपमेंट चार्जेस घेतल्यानंतर घेण्याच्या आधी ज्या मूलभूत गरजा आहेत, रोड, लाईट, पाणी, ड्रेनेज या कुठल्याही सुखसोयी त्याआधी प्रोव्हाइड करत नाही आणि वस्ती वाढत गेल्यानंतरही त्यांना या मूलभूत गरजा त्यांना मिळत नाही. त्या व्यतिरिक्त पाणी चार्जेस असतील, ड्रेनेजचे काही असतील किंवा किंवा डेव्हलपमेंट चार्जेस असतील, हे मात्र ते घेऊन बसतात. आज प्रभाग नंबर 31 मध्ये 12 वर्ष झाले एक लाखो करोडो रुपयाची एक टाकी बांधलेली असून तिच्यात 12 वर्षापासून एक थेंब पाण्याचं तिथे महानगरपालिकेकडनं दिलेलं गेलेलं नाही. प्रभाग नंबर 31 मध्ये ज्या टाक्या बांधलेल्या आहेत लोकवस्तीच्या मानाने बांधलेल्या आहेत. लोकवस्ती त्या व्यतिरिक्त वाढलेली, अजून टाक्यांची गरज आहे. मुकणे धरणावरनं आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून 12 कोटी खर्च करून पाणी आणलेलं आहे. प्रभाग नंबर 31 मधनं ते पाईपलाईन गेलेले आहेत, पण प्रभाग नंबर 31 हा आजही ताणलेला आहे. हे पाणी इतर ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. हा आमच्यावर अन्याय असून याला वाचा फोडण्यासाठी आज आज जनसमुदाय जमा झालेला आहे. कुठल्याही परिस्थितीत येत्या 8 दिवसामध्ये पाण्याची व्यवस्था जर नाही झाली, पाणी हे जीवनावश्यक वस्तू आहे आणि त्यासाठी महानगरपालिका आमच्याकडनं वार्षिक रक्कम घेते. पाणी मिळेल नाही मिळेल ह्याची ती पर्वा करत नाही, तरी पण पैसे भरायला लागतात आणि नाहीच भरलं तर पाणी कपात केली जाते. आज प्रभाग नंबर 31 मध्ये एवढ्या डेव्हलपमेंट चालू आहेत, एवढ्या मोठमोठ्या बिल्डिंग्स होतात, ते सगळ्यांना सगळ्यांना ह्यांनी जुन्या पाईपलाईनवरनं लाखो करोडो आतापर्यंत जे कनेक्शन दिलेले आहेत, त्यासाठी नवीन पाईपलाईन कुठलीही टाकलेली नाहीये. क्षमतेने पाण्याच्या टाक्या भरल्या तर प्रभाग नंबर 31चा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, अदरवाईज हा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. कृपया महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना भारतीय जनता पार्टी बाळासाहेब शिरसाट असेल, राम बडगुजर असेल किंवा आमचे माजी नगरसेवक असतील किंवा प्रभाग नंबर 31 सगळे पदाधिकारी विनंती करतो की हा लवकरात लवकर प्रॉब्लेम पाण्याचा सॉल्व्ह करावा, अन्यथा ह्याच्या पुढे मोठं आंदोलन उभं केलं जाईल. त्याला जबाबदार महानगरपालिकेचे पदाधिकारी असतील. आम्ही कुठल्याही त्याला नाईलाज म्हणून हे सगळं करणं भाग आहे. धन्यवाद.
आज प्रभाग 31 मधील आंदोलनाला बघितलं तर थोड्या प्रमाणात का होईना यश येतंय. नक्कीच नाशिक महानगरपालिकेतील अधिकारी गरुड साहेब असतील, लोणे साहेब असतील, पडे साहेब असतील आणि विभागीय आयुक्त मॅडम असतील यांनी प्रभाग 31 मधील वासननगर ह्या भागात भेट दिली, परंतु प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे आज हा प्रभाग 31 मध्ये भेडसावणारा पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांची कामं असतील, ड्रेनेज लाईन असतील, ह्या खूप मुख्य प्रश्न नागरिकांना भेडसावत आहेत. आरोग्याचा प्रश्न असेल, आता येणारा पावसाळा आहे, पूर्व प्रभागातील पावसाळी गटार योजना असतील, नाले असतील, हे साफसफाई ही झाली पाहिजे. याच्याकडेही प्रशासनाचं लक्ष नाही आणि निश्चितच आमची विनंती असेल प्रशासनाच्या या अधिकाऱ्यांना की हा पाण्याचा प्रश्न हा वाढती लोकसंख्या, वाढती डेव्हलपमेंटचा विचार जर केला, नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त मॅडम असतील यांनी प्रत्यक्ष पाहणी दौरा घेऊन या प्रभागातील समस्यांचं निराकरण केलं पाहिजे. आज पांडवलेण्याकडचा परिसर हा खूप मोठ्या प्रमाणात विकसित होत आहे आणि ह्या विकसित होणाऱ्या भागाला नक्कीच यांनी पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी कार्य तत्परतेने येऊन तिथल्या नागरिकांच्या समस्या सोडवल्या पाहिजे.